नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला शिमला मिरचीची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण अर्धी पळी तेल घालून घेऊया, गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी. मोहरी बघा चांगली फुटलेली आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. नुसतं जिरं टाकलं फोडणीला तरी पण चालू शकतंय. थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायची आपल्याला कढीपत्ता, एक मिडियम आकाराचा कांदा. पण कांदा काय करायचा माहिती आहे का, चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली आहे. परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. चार पाकळ्या लसणाच्या, एकदम थोडासा तुकडा आल्याचा आणि एक मिरची घेतलेली आहे त्याच्यामध्ये. एक टोमॅटो मिडियम आकाराचा. आता ह्यातली एखादी गोष्ट तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालेल. एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. थोडीशी टाकायची हळद, चवीप्रमाणे टाकायचं मीठ, एक चमचा कांदा लसूण मसाला. त्याच्या जागी तुम्ही जो खाता तो टाकला तरी पण चालू शकतं. मिरची पावडर जर टाकली ना मग थोडेसे जिरे धने पावडर, थोडा गरम मसाला पावडर टाकायचा. नसेल आवडत तर तो पण नाही टाकला तरी चालेल. अर्धा किलो घेतलेली आहे बघा shimla mirch, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. शिमला मिरचीच्या खूप रेसिपी मी अपलोड केल्या आहेत, भरलेली सगळ्या मिरच्या आहेत. ह्याला काय करते, एक दोन मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. असं हलकंसं पाणी सुटतं त्याला, वाफेवर खूप छान होते बरं का. हवं असेल तर ह्याच्यामध्ये आता तुम्ही दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी पण चालू शकतं. झाकण ठेवणार आहे आणि गॅस एकदम मी बारीक करणार आहे एक पंधरा मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा मी पंधरा मिनिटं ठेवलं होतं. असं भांड्याचं असं वाफेचं पाणी बघा त्याच्यामध्ये पडतं, मस्त असे होते बघा अशा पद्धतीमध्ये. आता तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी पण चालेल. किती मस्त शिजले गेले बघा, पंधराच मिनिटं लागले आणि एकदम बारीक गॅस बरं का. घाई असलं तर मीडियम गॅसवर जर बी केलं तरी पण चालू शकते. एकदम झटपट दाखवलेली आहे, करून बघा एकदा अशा पद्धतीनं मस्त लागते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.